आता जमलं का गंगूबाई? काय झालं मग पुढे? काय तरी बाबू जमते, काही ना काही तालावर आलतं. पण का त्या शेजारच्या पुरी म्हणजे माया सुनीच्या मैत्रिणी होत्या, ते एक एक आल्या. त्या म्हणत की आता बाई लय दिवसानं आल्या, या आमच्या इकडे चहा प्यायले. म्या म्हटलं आताच घेतला बाई, मी आता काही चहा घेत नाही. पण एक आली, दुसरी आली, अशा 7-8 जणी आल्या मला चहा प्यायला बोलायले. मला आग्रहच करून राहिल्या, पण पोट बिघडल्यानं मा काही मन ना होय. शेवटाला माई सून म्हणे जा, त्या एवढ्या आग्रहच करून राहिल्या तर घोट घोट चहा प्या. म्हणून मग म्या म्हटलं चला बा, म्हणून एका जणीच्या इकडे गेली. मग तती घेतला आणि दुसरी हजर झाली, तिसरी हजर झाली, असं करता करता सारेच्या सारे आल्या. अरे बापा बिल्डिंग आहे मोठी, आणि आता हे आमच्या सुनीच्या साऱ्या वैकी पायकीच्या बाया एक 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 आली, कोणी कुठचं कोणी कुठचं. आणि तती की नाही एक नांदेडची होती, ती आली. ते नांदेडची बाई आली तर ती एक, ते मला म्हणे चहा घ्यायला ये माय. म्या म्हटलं लेकाची हे रस घ्यायला ये मायवाल्या गावची आहे का काय माहीत. पण हे मला तिकडलीच वाटली, पण तुम्हाला गॅरंटीने सांगतो हे तिकडली नांदेडची इकडलीच होती. मग म्हटलं चला बाईच्या घरी घ्यायच्या, हिचीच काय नाराजी करा. त्या मग सारेच्या घरी चहा घातला का आजी? काय करतो बापा, घ्यास लागला, आता कोणाला नाही म्हणू. एवढा कसा चहा पाहिजे आजी तुले, काही ना काही गडबड झाली की नाही बापा? आता बापा गडबड होती फडबड हो, पण माणुसकीच्या पुढे गॅस लागला ना रे. माणुसकी मोठी असते, चहा नाही घेतला तर म्हणतात माणुसकी नाही. हे चहाची माणुसकी मोठी खराब आहे आजी, नाही घेतला तर म्हणतात माणुसकी नाही. झालं बरोबर आहे. काय करतो बापा, माणुसकीसाठी गॅस लागला. आता पोटात घोटभर पाण्याला जागा नव्हती राहिली. आपण घरी का एवढा चहा घेतो? घेतच नाही. पोरा पोट मा निळा डम झालं, निवळ पोटात शिया होत आणि पोटात उलटी जागा उरली नव्हती. काय का गंगूआजी, तुला एवढा चहा कसा पची, तुला समजायला पाहिजे ना, ते जरा आबीत प्यायला लागत होता. तू हल्लं त्याला का आजी तात ती पोट कातल कुतल करायला पाहिजे होतं, तात ती तुला इशारा भेटला की नाही, पण तुला समजला नाही तो. अबे पोटातली गडबड विचारूच नको, मला कोणाची घोट गोळना लागे. त्यात मैसून मला म्हणे आता बाई थोडासा नाश्ता करा. मी म्हटलं नाही बाई, माझा जीव चहा प्यायल्यानंच उला उला करून राहिला, मी हे घास खात नाही.
काय लेका आजी, एवढा चहा प्यायल्यानंतर कोणालाही काही ना काही गडबड होते, पण तू थोडासा चहा नाही पिली ना, तुला काहून समजलं नाही काय माहिती.
बाबू तुले समजते, मला समजत नाही काय? सगळ्या वानाच्या माणुसकीच्या पुढे माणसाला असं करावंच लागते. हां बाबू, माई पंचायत झाली होती, चहा नाही प्यायला तर माणुसकी नाही, चहा प्यायला तर मा पोट बिघडीन, हा मला हे होता, पण आता इलाज नव्हता मला. बरं मग पुढे काय झालं ते सांग गंगूबाई, पुढची गोष्ट सांग काय ते. अरे बापा काय पुसतो, घे टमरेट पै हागेले, हागू हागू मी हल्टिंग झाली. मै सुलीन म्हणे मले, आता बाई लय खेप संडासला गेल्या, तुमची तब्येत बरी नाही काय? म्या म्हटलं बाई माझी तब्येत चांगली आहे, पण आज चहा माझ्या अंगात आला, लय चहा पिली मी, एवढा मी कधीच पित नाही. अहो माय मले निळा पो झाड संडास होऊन राहिली. मग सून मले म्हणे तुम्हाला साबुदाणा पतला करून देतो, तुम्ही तो प्या, त्यानं थांबून पडेल. मा सुनीनं मग मला साबुदाणा पतला करून दिला, मी दोन खेप पिली, पण संडास थांबायचं नावच ना घे. शेवटी सुनीनं पोराला सांगितलं की बुढी हागू हागू बेदम झाली, बुढी दवाखान्यात न्यावं लागते. पोरगा म्हणे झटकन पटकन ने, वाट नको पाहू माई. त्यानं दवाखान्यात सांगितलं आणि त्या दवाखान्यात सून मला घेऊन गेली. मग काय दवाखान्यात गेली तर ती भयान गर्दी, माणसाले माणूस दिसेना. ना म्हटलं काय असे कसे दवाखाने, हां एवढं मोठं शहर आणि दवाखान्याची वान नाही, पण पेशंटची वान नाही. त्याच्या आणखीन बापा तर तिचा निवड लंगार लागली होती पेशंटची. आणि आमचा नंबर पाहिला तर किती दूर होता. सून गेली, सुनीनं नाव लिहिलं आणि मी बसली. पण मी कायले बसली म्हणलं मा रव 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 पोटच झोंबे, तोंड हेकळं करू. मग सून आली माझ्याजवळ, काय झालं तुम्हाला पोटाचा त्रास होते काय? म्हटलं नाही. मी मग किती राहिली, बोललीच नाही. मग काय झालं, जरा बरं नव्हती विचारलं सुनीले तुम्हाला काहीतरी त्रास होऊन राहिला, संडास बिंडास जायचं असेल तर संडासला जायचं असेल तर संडास जायत होती. मग मला बरं वाटलं की एका डावल्या जाऊनच पाहा. मग मी मा सुनीला म्हटलं की बाई जाऊन पाय तुम्ही, आली तर आली, कारण आपल्या नंबराला लय टाईम आहे अजून. मग त्या सुनीनं संडासाला होत नेलं. खूप चांगले होते बापा संडास, पण ते संडास कसे होते, त्याला कोंबडा संडास म्हणतात, कोंबडा कोंबडा म्हणतात की डोंबळा म्हणतात कोणाला माहीत आहे. तर ती बापा बसताना येत आपल्याला, आपण पाहिलं इकडे मोकाट जागेवर संडासले जाणारे माणसं, नाही तर दुसरा साधा संडास. आता कोंबडा आणि फोंबडा खायला आपण पाहिला, त्या कोंबड्यावर बसली बापा. अरे निरा झाड लागली होती, हो झाड झाली. मला लय बरं वाटलं ते संडास झाल्यानं. बाहेर निघाली बापा धुईधाय करून, आणि मग आली तर आमचा 2-3 नंबर बाकी होते, मग आमचा नंबर लागला. <laughs> लेका आजीला कोंबडा संडासही माहीत झाला बा, कोंबडाच म्हणतात आजी त्याला, डोंबळा नाहीत म्हणत. चुपच बे, गोष्ट ऐक नाही पहिले, ती नको सांग मला कोंबडा आणि डोंबळा. मग का बस ना बे, गोष्ट ऐक पुढे म्हणतातच लावतो होता टापर. हे बारकं लय बेकार आहे, काही गोष्टी करू देत ती म्हणतातच चमचा फिरवते त्याला. अरे जंबुरे, आजीला ते नाव सांगितलं ना म्या कोंबडा संडासाचं बरोबर, तुला काय समजते मग का बस तू? बरं सांग आजी पुढे सांग. हे दे ते कीर्तन सुरूच राहणार बुट्टेचं, हे का जीव द्या नाही लागत बरं आपल्याजवळ, हे तिकडे घरी पाठवून द्यावं लागतात. अरे बापा मग काय झालं, डॉक्टरच्या कॅबिनमध्ये गेले, डॉक्टरजवळ गेले तो म्हणे बा या बाईच्या अंगातलं पाणी कमी झालं, काहून की मी संडासला जाऊ बेदम झाली होती, गेले भरती ठेवावं लागते म्हणे. मग बापा चिठ्ठी लिहून दिली, औषध पाणी घेऊन या म्हणे, आणि एक दिवस भरती ठेवलं, काही सलाईन भलाईन औषध पाणी दिलं आणि सारं बिल आलं बापा 22,000 रुपये. मी आता डॉक्टरच हात मारला बापा, हा चहा मला 22,000त पडला रे. अरे बेकार का गंगू आजीले तुला काय 22,000चा चहा पडला गड्या. मग मुख्य बसणारे काहून लावला रे तुम्ही? माई गोट ऐका की तुम्ही तुमचं लावता रे म्हणतात. पुढची गोट सांगू की राहू देऊ? सांग सांग आजी, चुप बस बे तू. काम ना करता हा गणसे मोठा तबड तबड करते बा. बोलावं नाही तर बोलतात लेकाच्या मधात. कशी गोट सांगून राहिले आजी तर मधात बेचका करतात. तुम्हाला गमता वाटतात गड्यो. आता चहा प्यायल्यानं मला कशी अद्दल घडली, महापुराला 22,000चा चुना लागला आणि तुम्ही आपल्या हाशावर नेता. आता हाशासारखीच गोट झाली ना आजी. मी आता अजून नाही ऐकलं. एवढा चहा प्यायलं आणि चार न दवाखान्यात भरती लागलं, नवलाची गोष्ट नाही का लेका? हसाच येते ना या गोष्टीचा. तू काय म्हणतो बाबू? त्या टाईम आला तर तुला समजील, तर तुला काही समजत नाही. तू अजून लहान आहेस, तुला अजून माणुसकी समजत नाही आणि चाही समजत नाही. उल्ल्यात गेला आजी तो चहा. ते चहा जरा असे भलके पैसे गेले तर काय कामाची गोष्ट आहे? 22,000 कायले म्हणतात? बसली आपली बे काम ना कथा. अरे पत्रा नाही का जमीन गेला ना बे? हां, काही लावून राहिला तू? तुला समजते, मला नाही समजत काय? हां, अशा गोष्टी नको करू माझ्या संग. जाऊ दे जाऊ दे, गंगूबाई याची नाद नको लागू तू, त्याला काय समजते. सकाळपासून येऊ नको रे भाऊ तू गोष्टी ऐकायला. ते गंगूबाई कसे सांगते तर तुम्ही ते ऐकत नाही, तुमचंच लावताले भाऊ. राम राम मंडळी. पहा अचानक कसा आकाश झाला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या भागात. चॅनलला सहकार्य करा. राम राम.